नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक दोनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक दोनशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चौतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा आवक पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.